तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं purandar kanyaa या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपण या चॅनलवरती ट्रॅव्हलिंग व्हिडिओ, प्राचीन मंदिरे, महाराजांचे गडकिल्ले, डेली लाईफ अपडेट्स आणि त्याचबरोबर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ यांसारखे नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. त्यामुळे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी, आज आपण एका स्पेशल ओकेजनसाठी व्हेज मंचूरियन आणि फ्राईड राईस बनवत आहोत आणि तो सुद्धा चुलीवरचा बरं का. आता तुम्ही म्हणताल हे काय नवीन चालू केलं, तर बरोबर आहे, आपला चॅनल काही कुकिंग चॅनल नाही आहे, पण आपण यावर कधीकधी डेली लाईफ अपडेट्सवरती पण व्हिडिओ टाकतच असतो. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा असाच ॲज अ टाइमपास म्हणून शूट केला होता. तर मंडळी, मंचूरियन म्हटलं की त्यासाठी लागते ही चायनीज शेव. म्हणजे ती बनवण्यासाठी आधी सुरुवातीला खूप सारं पाणी उकळवून घेतलं. मग त्यामध्ये कोणत्याही शॉपमध्ये हे चायनीज नूडल्स अवेलेबल असतात, ते टाकले. मग फक्त 5 मिनिटे मीडियम टू फुल गॅसवरती त्या नूडल्सना बॉईल करून घेतलं. हे नूडल्स आपण पाण्यामध्ये फक्त 70 ते 80% शिजवून घेतले, जास्त शिजवून घ्यायचे नाहीत. त्यानंतर त्यांना लगेच गरम पाण्यातून काढून थंड पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे थोडक्यात त्यांच्यावरून थंड पाणी टाकून घ्यायचे. त्यातील संपूर्ण पाणी निघाल्यानंतर त्यांना थोडा वेळ चिल वॉटरमध्ये टाकायचे. त्यानंतर हे नूडल्स पाणी निथळण्यासाठी ठेवून द्यायचे. तोपर्यंत इकडे आम्ही संपूर्ण मंचुरियनची तयारी करून घेतली. भाज्या चिरून घेण्यासाठी या दोन कलाकारांची खूपच जास्त मदत झाली म्हणा. व्हेज मंचुरियनसाठी मस्त असा कोबी बारीक चिरून घेतला. पण त्याआधी मंडळी, मी करते त्या पद्धतीनेच मंचुरियन कधीतरी नक्की ट्राय करून पहा, कारण घरच्या घरी एकदम हॉटेलसारखे मंचुरियन तयार होतात. त्यामुळे सगळ्या टिप्स देखील फॉलो करा. त्यानंतर त्यासाठी आपल्याला इन्ग्रेडियंट्सची गरज पडते, ते म्हणजे सर्वप्रथम चायनीज सॉसेस. त्यामध्ये tomato ketchup, green chilli sauce, red chilli sauce आणि मोस्ट इम्पॉर्टंट पर्सन म्हणजे सोया सॉस. त्यानंतर काळी मिरपूड, हळद, जिरी, लाल तिखट, बारीक कट केलेली हिरवी मिरची, बारीक चॉप केलेले आले आणि लसूण, एक लिंबू आणि कांद्याची पात, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आणि चवीपुरतं मीठ. या सगळ्या साहित्याची आपल्याला कोबी मंचुरियनसाठी गरज पडते. बारीक चिरलेल्या कोबीमध्ये सुरुवातीला एक मोठी वाटी मैदा आणि तेवढीच वाटी कॉर्नफ्लॉवर ॲड करायचे. त्याआधी कोबी स्वच्छ धुवून घ्यायचं. इथे आपण दोन मोठे मोठे कोबी घेतलेले आहेत. मग त्यामध्ये जिरे, लाल तिखट, काळी मिरपूड, थोडीशी हळद आणि टेस्ट मेकर म्हणून विकतचा मंचुरियन मसाला ॲड करायचा.
मग बारीक कट केलेले आलं, लसूण, हिरवी मिरची आणि त्यासोबतच कांद्याची पात मग ॲड करायची. व त्याचबरोबर सर्व sauces, tomato ketchup, green chilli sauce हा आपल्या आवडीनुसार ॲड करायचा. कितपत तिखट हवं आहे त्यानुसार मग रेड चिली सॉस आणि महत्त्वाचं म्हणजे सोया सॉस टाकायचा. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही की मंडळी, सॉस विकत आणताना हे छोटे छोटे पाऊच भेटतात, तेच आणायचे, कारण आपण काही घरी रोजच चायनीज फूड बनवून खात नाही, त्यामुळे मोठ्या बॉटल्सपेक्षा हे खूप इनफ असतात. यातूनच शिल्लक राहतात काही सॉस, त्यामुळे जास्त खर्चही होत नाही आणि वायाही जात नाही. मग यामध्ये आपण ॲड केली जिंजर गार्लिक पेस्ट, ही ऑप्शनल आहे, कारण आपण ऑलरेडी आलं आणि लसूण चॉप करून टाकलेलेच आहे. आणि मंचुरियन टेस्ट मेकर हे फक्त 10 ते 20 रुपयाला भेटतो, त्यामुळे तो नक्की ॲड करा. आणि आता मीठ हे जरा कमीच टाकायचं, कारण सॉसेजमध्ये ऑलरेडी मीठ असते, त्यामुळे मीठ थोडंसं बेताने टाकायचे. त्यानंतर हे सर्व जिन्नस हातांनी मिक्स करून घ्यायचे. या स्टेजला किंवा तुम्ही आधीच यामध्ये लिंबू पिळू शकता, ज्यामुळे चव बॅलन्स होते. आता सर्वात इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट्स यामध्ये ॲड करायचा, ते म्हणजे आपला शिजवलेला भात. यामुळे या मंचुरियनचा अगदी हॉटेलसारखी क्रिस्पी आणि चिवी अशी टेस्ट येते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही, या मंचुरियनला 2 वेळा फ्राय करावं लागत नाही, ज्यामुळे यामध्ये थोडासा भात ॲड करायचा. शिळा असेल तरीही चालेल. आता मी इथे एवढा भात ॲड करते कारण या इन्ग्रेडियंट्सची क्वांटिटी माझी जास्त आहे, त्यामुळे जवळजवळ 10 ते 15 लोकांसाठी मी हे मंचुरियन बनवत आहे. त्यामुळे आता अजून 1 वाटी मैदा आणि 1 वाटी कॉर्नफ्लॉवर मी इथे ॲड केलेला आहे. यामध्ये पाणी बिलकुल घालायचं नाही, कारण याला आधीच पाणी सुटते. हे मिक्स करताना हात खूप मेसी होतात, कारण आपण काही सेफ नाही आहे. आता हे मंचुरियन आपण फ्राय करून घेऊयात.
आपण हे मंचूरियन आता चुलीवरती फ्राय करणार आहोत. त्यासाठी बाहेर इकडे मस्त अशी चूल पेटवून घेतली. त्यावरती छानपैकी लोखंडाची कढई ठेवली व तेल टाकून घेतले. लोखंडाच्या कढईमध्ये चायनीज रेसिपीज खूप मस्त होतात, पण त्याआधी मी हे नूडल्स शेव फ्राय करून घेते, जे आपण मगाशी बॉईल करून घेतलेले. ते नूडल्स आता मस्तपैकी छान थंड झाले होते. मग हाय हीटवरती हे नूडल्स गरम तेलात सोडायचे आणि फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर शेव फ्राय करून झाली की त्याच तेलात हाय हीटवरती मी हे कोबी मंचुरियन सोडून घेतले, पण तेल हे चांगले गरम झालेले पाहिजे. ॲक्च्युली चुलीवरचा कोणताही पदार्थ खूपच टेस्टी होतो, कधीही ट्राय करून पहा. आणि त्यातली त्यात क्वांटिटी जास्त असेल तर किचनपेक्षा चुलीवरती लवकर होते असा माझा समज आहे. आणि तसंही मला गॅसपेक्षा चुलीवरच जास्त रेसिपीज बनवायला आवडतात, हे सांगण्यासाठी नाही, खरंच आहे. इकडे तुम्ही पाहू शकता आपले कोबी मंचुरियन किती मस्त बनवून रेडी होत आहेत. मग मी मस्तपैकी मंचुरियनसाठी ग्रेव्ही बनवून घेतली, त्यामध्ये मंचुरियन्स टाकले आणि इकडे आपले कोबी मंचुरियन आणि फ्राईड राईस बनवून रेडी झाले. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट ही की ग्रेव्हीचा आणि फ्राईड राईसचा व्हिडिओ आपल्याकडून चुकून डिलीट झाला. सो चुलीमुळे या मंचुरियनला एक वेगळीच टेस्ट आली होती. खूप भूक लागली होती, त्यामुळे सगळ्यांनी फस्त करून टाकले. तर मंडळी, कसा वाटला आपला हा व्हिडिओ? चुलीवरच्या मंचुरियनचा हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.